नमस्कार, मी Madhura Velankar Satam, T V Maharashtra news बघताय ना?
नुमवी शाळेची सहशिक्षिका सर्वांचे स्वागत करते. वारीच्या आगमनाने दुमदुमली पंढरपुरी, वारीच्या आगमनाने दुमदुमली पंढरपुरी, पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला.
समितीचे अध्यक्ष आदरणीय पटवर्धन सर, ह्या शाळा समितीच्या मुख्याध्यापिका जेधे मॅडम आणि ह्या शाळेचे सर्व शिक्षक वर्ग आणि वारकरी संत यांच्या रूपात जे सर्व विद्यार्थी मित्र आज त्यांच्या वारकरी रूपामध्ये जे उपस्थित आहे, सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या ह्या शाळेमध्ये ह्या एकादशीच्या कार्यक्रमानिमित्त जे आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले त्याच्याबद्दल मी शाळेचा आणि महाराष्ट्र न्यूज चॅनलचा मी फार फार धन्यवाद देतो. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उद्या एकादशी असल्यामुळे फार उत्साह आहे आणि आम्ही एवढ्या उत्साहामध्ये बऱ्याच वेळा पंढरपूरला आम्ही एकादशीच्या दिवशी दर्शनाला जातो. प्रचंड गर्दी असते, दर्शन होत नाही आहे. परंतु आता आम्हाला उद्या पंढरपूरला जायची गरज नाही आहे, कारण इथंच पंढरपूरच अख्खं पंढरपूर जमा झाले, इथंच आम्हाला विठ्ठल माऊलीचे दर्शन झाले. हे अति उत्साह फार चांगला आहे आणि हा उत्साह असाच असावा. पुढच्या वर्षी मी मुख्याध्यापक मॅडमना सांगेन, आम्हाला एक दोन दिवस आधी सांगा, आम्ही काहीतरी पुन्हा नवीन नियोजन करूया आणि नक्कीच अजून ह्याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम करता येईल असं बघूया. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी बोलवलं आणि आजच्या आमचा आमच्या हस्ते विठू माऊलीची पूजाही करण्यात आली, त्याबद्दल मी मंदिर हे शाळा समितीच्या आणि महाराष्ट्र न्यूज चॅनलला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. जय सांगतो. जय हिंद, जय.
अमृत अनुभव खरोखरी, अमृत अनुभव खरोखरी, विठ्ठल पाहावा चराचरी हो हसत नाचत, विठ्ठल पाहावा चराचरी हसत नाचत. जाऊन यावे दरबारी, जाऊन यावे दरबारी, विठोबाच्या मंदिरी हसत नाचत, विठोबाच्या मंदिरी हसत नाचत, विठोबा जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. विठोबा राजा रखुमाई राणी, विठोबा राजा रखुमाई राणी, विठोबा राजा गेला झुळू झुळू पाणी, चंद्रभागेला झुळू पाणी, चंद्रभागेला झुळू झुळू पाणी, चंद्रभागेला विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. कटेवरी उभारी देवरी हात कटेवरी, उभारी देवरी कंटाळाच्या मुळे खाली बसा. उभारी देवरी हात कटेवरी, भजन करीती वारकरी, भजन करीती वारकरी. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. महाराज की, सब संतों की.
वर वर रे वर धरा वर वर.
पाऊस आला चिखल झाला, भिजली हरीची वीणा. पाऊस आला चिखल झाला, भिजली हरीची वीणा.
वाट हरीची. नाद नुमवीचा साज सोलापुरात, नाद नुमवीचा साज सोलापुरात, चला जाऊ नुमवीत आज आषाढी एकादशीला, चला जाऊ नुमवीत आज आषाढी एकादशीला. आज नुमवीच्या प्रांगणामध्ये छोटे वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी दिंडीत सहभागी झाले. या दिंडीचा सोहळा पाहण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री मनीष देशमुख सर, लोकमंगल फाउंडेशनचे अध्यक्ष, काही कारणास्तव ते आले नाही, थोड्या उशिरा येणार आहेत. मा माननीय श्री राजेश पटवर्धन सर, शाळा समितीचे अध्यक्ष, माननीय सर दीपक झांबरे सर, माऊली लँडमार्कचे ओनर, माननीय सर सिद्धाराम चाबुकस्वार मेडिकलचे owner, Shri Dhananjay sir T V Maharashtra चॅनलचे प्रतिनिधी, या सर्वांचं मी नुमवी शाळेतर्फे स्वागत करते. महाराष्ट्राचे कुलदैवत आहे पंढरीचा विठोबा. पंढरीचा विठोबा म्हणजे आपली माऊलीच आहे आणि महाराष्ट्राचं संस्कृतीचं वैभव आहे. महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले. पंढरीचे हे संतांचे, विठ्ठलाचे भक्तीचे माहेर घर आहे आणि विठ्ठल वारकऱ्यांची माऊली आहे.
बघा, आईच्या भेटीला जसं लहान मूल दुरू दुरू धावत येतं, तसेच हे छोटे वारकरी आपल्या माऊलीला भेटण्यासाठी नुमवी शाळेतले वारकरी दुरू दुरू धावत येत आहेत. तुम्हाला माहिती आहे, दरवर्षी एका वर्षामध्ये चार वाऱ्या होतात. आषाढी वारी, कार्तिकी वारी, माघ वारी, चैत्र वारी. आणि या आषाढी वारी आणि कार्तिकी वारी या खूप आणि विशेष म्हणजे पायी चालत येत असतात. काल परवा सोलापुरामध्ये गजानन महाराजांची पालखी येऊन गेलेली आहे, तुम्ही दर्शन सुद्धा घेतलं असेल. विठ्ठलाचा नामघोष करीत अनेक वारकरी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. आषाढी एकादशीला पंढरपुरात शेगाव, आळंदी, देहू, पैठण येथून अनेक पालख्या येतात. आषाढी एकादशीच्या दिवशी माऊलीच्या घोषामध्ये अवघा महाराष्ट्र दंगून जातो आणि असे हे प्रांगण, नुमवीचे प्रांगण छोट्या वारकऱ्यांच्या म्हणून विठ्ठलमय झाले आहे. म्हणून मी म्हणते, टाळ वाजे मृदुंग वाजे टाळ. एवढे बोलून मी माझे दोन शब्द प्रास्ताविकाचे संपवते. धन्यवाद.
संत तुकाराम, संत जनाबाई, संत मुक्ताबाई यासारख्या संत परंपरेचे महान वारसा लाभलेला आहे. या सर्व संतांचे व अवघ्या महाराष्ट्राचे दैवत म्हणजे पंढरपूरची विठू माऊली. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे यांचा परिचय व सत्कार करण्यासाठी माननीय सौ स्मिता माळतकर मॅडम यांना मी विनंती करते, त्यांनी पाहुण्यांचा.
मला बरेचसे व्हिडिओ पाठवा बरं का मॅडम.
तुझं ब्राईटनेस का कमी ऑटोमॅटिक व्हायला लागला का?
ब्राईटनेस का?
ऑटोमॅटिक कमी व्हायला लागला.
विठोबाच्या मंदिरी हसत नाचत, विठोबाच्या मंदिरी हसत नाचत, विठोबाच्या मंदिरी हसत नाचत, विठोबाच्या मंदिरी हसत नाचत.
आदी सामाजिक उपक्रम टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल चांगल्या पद्धतीने राबवत आहे आलेली आहे राबवत आलेली आहे. टीव्ही महाराष्ट्राचे धनंजय शिंदे हे प्रतिनिधी म्हणून इथे उपस्थित आहेत. महाराष्ट्र न्यूज चॅनल यांनी मागच्या वर्षी अवघा रंग एक झाला हा सुंदर उपक्रम घेतला होता. त्याचप्रमाणे यावर्षी देखील एक सुंदर उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. दरवर्षी आपल्या शाळेचा दिंडी सोहळा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या घेत असतो, म्हणून महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने ट्रॉफी देऊन आपल्या शाळेचा सत्कार करण्यात येणार आहे. तरी माननीय अध्यक्ष व शाळेचे मुख्याध्यापिका माननीय श्रीमती वर्षा जेधे मॅडम यांना मी विनंती करते, त्यांनी सत्कार सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते.
ए इकडे बघा.